एकदा एक साधू राग, लोभ इत्यादी विकारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी गावापासून दूर एकांतात जाऊन ध्यानधारणा करत असे. बरेच दिवस साधना केल्यावर त्याला जाणवू लागलं की झाडावरील पक्षी, कीटक यांच्या आवाजाचा देखील आपल्या ध्यानात अडथळा येतोय. त्यामुळे तो बेचैन झाला. तो एका विशाल सरोवराच्या काठी गेला. तेथे त्याला एक नाव दिसली. नावेत बसून तो सरोवराच्या मध्यभागी गेला. तेथेच थांबून ध्यानधारणा करू लागला. थोडा वेळ होत नाही तोच त्याला नावेला जोरात धक्का बसला. साधूला खूप राग आला, पण त्याने डोळे उघडले नाहीत. आपण साधना करत असताना धक्का मारणाऱ्याला मात्र त्याने मनातल्या मनात शिव्यांची लाखोली वाहिली. थोड्या वेळाने पुन्हा धक्का बसला. असे 3-4 वेळा झाले. आता मात्र त्याला राहवेना. धक्का मारणाऱ्याला चांगले खडसावून शाप द्यावा म्हणून त्याने क्रोधाने डोळे उघडले. समोर पाहतो तर काय, एक रिकामी नाव हेलकावे खात त्याच्या नावेला धडका देत होती. किनाऱ्यावरून दोरी सुटल्यामुळे ती हेलकावत तिथपर्यंत आली होती. रिकामी नाव पाहून साधू मनात लज्जित झाला. धक्का देणारा तर कोणीच नाही, मग आपल्याला राग कशामुळे आला? राग तर आपल्या आतच ठासून भरलाय, त्याला केवळ निमित्त पुरेसं ठरतं. त्यामुळे रागाचं कारण बाहेर नसून आत आहे, ही गोष्ट त्याला नव्याने उमगली. संसारात राहूनच आपल्याला मनावर नियंत्रण ठेवण्याची सवय केली पाहिजे. आपल्या रागाचं कारण आपण इतरांवर लादतो. मुळात राग आपल्या मनामध्ये साठलेला असतो किंवा आपला स्वभाव रागीट आहे हे आपण मान्यच करत नसतो.